महिन्यामध्ये एक्झाम कंप्लीट होऊन जातील आणि त्या हॉस्टेलमध्ये काय राहू शकतात त्या 2 महिने, तोपर्यंत तुम्ही पर्यायी व्यवस्था करावी ही आमची विनंती.
बरं, आज बीडचं वातावरण आपल्याला माहिती आहे काय आहे. आपण मुली इथं बाहेर ठेवू शकत नाही. परिस्थिती कशी असली तरी ज्यांना शिकवण्याची इच्छा आहे ते ठेवू शकतात बाहेर, परंतु बाहेर ठेवून मुलींना अपडाऊन करणं योग्य नाही वाटत. कारण आता पावसाचे दिवस आहेत, मुली येणार कशा?
100% बरोबर आहे की पाऊस आहे, समजा आमचं दुपारच्या जेवणाला आहे, सकाळच्या नाश्त्याला आहे, संध्याकाळचे क्लासेस आहेत, तर प्रत्येक वेळेस 10 वेळेस मुली येऊ शकत नाही. सगळ्यांच्या घरी काय अशी काय ऑटो रिक्षा नाही किंवा म्हणजे फोर व्हीलर नाही, ज्यामुळे की लगेच ते दिवसातून 4 वेळा येतात. ही गोष्ट आहे बरोबर आहे.
नाईटला ड्युटी लागते बरं.
नाही, नाईट ड्युटी तर आमच्याकडे जवळपास आता बऱ्याच दिवसापासून आपण नाईट ड्युटी लावलेली नाही, बरोबर आहे.
नाही, पण भविष्यामध्ये समजा चालू झालं तर सगळ्यात प्रॉब्लेम येते.
ट्रेनिंग जर त्यांची चालू झाली समजा ती.
हां हां.
बरं, ही जी आहे ती
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा रुग्णालयाअंतर्गत शासकीय नर्सिंग महाविद्यालय आहे. या शासकीय नर्सिंग महाविद्यालयामध्ये GNM, ANM, first year, second year, third year अशा 100पेक्षा जास्त मुली या ठिकाणी शासकीय वसतिगृहामध्ये आहेत. गेल्या महिन्यात PWD त्यांचा एक अहवाल आला की शासकीय नर्सिंग महाविद्यालयामध्ये ज्या शिकणाऱ्या मुली आहेत, शासकीय वसतिगृह आहे, ते वसतिगृह मोडकळीस आले, पाडून टाकण्याच्या लायकीचं झालं आहे. असा अहवाल आल्यानंतर या ठिकाणी वास्तव्यात असणाऱ्या ज्या काही नर्सिंगच्या मुली आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना गेल्या महिनाभरापासून सुट्टी दिली होती जिल्हा रुग्णालय प्रशासनानं. तर आता पुन्हा त्या या ठिकाणी आलेल्या आहेत. तर त्यांच्या समवेत त्यांचे पालक आणि विद्यार्थिनी या ठिकाणी आलेले आहेत, कारण आता त्यांचा राहण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. ज्यावेळेस ही परिस्थिती शासकीय नर्सिंग महाविद्यालयाच्या प्राचार्या सुवर्णा बेद्रे यांनी संबंधित प्रशासनाला दिली, जिल्हा रुग्णालय प्रशासनाला दिली आणि सर्व विद्यार्थी असतील, त्यांचे पालक असतील, त्यांनी या हॉस्टेलची पाहणी केली आहे. मात्र जिल्हा रुग्णालय प्रशासन आणि पालक यांनी पाहणीनंतर आमच्या मुलींना काही दिवस परीक्षा होईपर्यंत याच ठिकाणी ठेवा अशी विनंती केल्यानंतर जिल्हा रुग्णालय प्रशासनानं त्यांना सहमती दिली आहे. मात्र येणाऱ्या काळात पाऊस असेल, वारा असेल, या ठिकाणी झाली पडझड असेल, अस्वच्छता असेल, या सर्व गोष्टींचा सामना येणाऱ्या काळात या विद्यार्थ्यांना नक्कीच करावा लागणार आहे. कारण ही इमारत मोडकीस आली आहे, तसा PWDचा अहवाल आहे, मात्र विद्यार्थ्यांची गैरसोय होती आहे, कारण परीक्षा तोंडावर आल्या. त्यामुळं जे काही निर्णय आहे तो आम्हाला मान्य आहे असं विद्यार्थीच्या पालकांनी सहमती दर्शवल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना या हॉस्टेलमध्ये नक्कीच राहण्यासाठी परवानगी दिली आहे. मात्र येणाऱ्या काळात अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण, हाच खरा प्रश्न उपस्थित होतो. पहा या बिल्डिंगची आतून झालेली दुर्दशा आणि PWDने दिलेला अहवाल.
हा, लवकर ये साक्षी.
त्या रूममध्ये सामान आहे का? त्या रूम
तुझं किती बाबा? तिसरं सामान नाही.
खालून वाळू वरपर्यंत आलेली. वाळवीचा पण प्रश्न असतोच ना.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या.